अब काई काई तांडेर लोक, काई राज्येर, महाराष्ट्र राज्येर, एकी दोरी गोरमाटी छ। का छ? 40 वर्ष दन हेगो लढाई चालू छ, अन वो लढाई जे मागणी वेती जको आपणेन मळी कोनती, अब का मळी कोनती? कनाई तरी डोकरी डोकरा रानेज म रे जावा, अन रानेज म गावडी चरान, आवडा मत होऊन काई मालम छ। तम जना सोगे, अन आपणो जे आरक्षण हेते, जको दुसर लोक खागे नारायण। पछ ऊ केरेचा, तम खागे जको हमार हमनेन होटो। ई वात साधी छेनी, ई वात बारकी छेनी। जत्री पिढी लार डगरगी जको वनवासेम डगरगी। आओ गोपीनाथ रावजी मुंडे वंजारी बंजारी एक करन के दिनो। वोम आपणो 2.5% आरक्षण घटगो। न तो आज एके मार्केती, दी मार्केती जे छिचा पर घटरेच, जको जाईन हेजावाळ रेगे। पण जेलताणी तमने ना, आब एकदम उत्सवार माई कत्ताणी मंगाळा परेरी, मांडी परेरी माकी उठगी छ, नुसतं लायरो काम छ, जेर सारू तम सुते जको जागो। वसंत, या पाणी निंदे जगाओ बणजारा। या पाणी निंदे जगाओ रा। कना जागेवाळ छो? हा, हा। निंदे म्हणजे काई? तम आप सुते छो काई? कोनी। जे वातेर गरज छ, ओर सारू जागी हो। कतरा दाडेर लढाई छी? 40 वर्षेर। पण आपलं जो हेतो, जको आपण वती अलिप्त रेगे आणि आपले शक्ती पर्या, आपले मजुरी पर्या अकाउंट नंबर बदलगो, लोकून पिसा पडगे भाऊ। वो पिसा न पडणू करतानी तमारी निंदे अब तरी जागो, अब तरी। गोरमाटी देशेर राजा रविते ते। रणशूर वीर भी तो लढाई करते ते।
चाल या पाणी निंदे। केरो गोरमाटीम लोई छ, कुण विश्वासू छ। चाल या पाणी निंदे। हा, हा। ई भजन सांभळन अननी अंकुश आडे ओ भाऊ सावंती 21 रुपया पारितोषिक आवच। देखो, आपणेन वो वात कळी कोनी। आणि वो एकदम आमलेम आवगीच। कनाई भी देखो, गोरमाटी एक माई चाय। केम? अब एक जर विचार किदे, गंगाखेडे माईर अनिलेन जर कोई कोई लढाई मार रही है, तो दुसरी जाताणीन मराठारो कोईरो आपण समाज छोड दे। अनिलेन का मारोची करताणी एक जाताणीन कालर पकडी जाय आणि दुसरेरो भुंगळ्यारो सोट्टा पडी जाय। जना आपणे समाजेरो दबाव छ, अतरा दबाव लादताणीन आपणेन आरक्षण का मांगे? कतरा दाड तरी वेगे, गोरमाटी काई दाड बना आंगोळी रेगे। अरे भाषण कळो कोनी वसंतराव नायकेरो भाषण तमार काळेम नायक कळो काई? मुळी पर वसंतराव नायक भाषण किदो, गोरमाटी हो, गंगा हेवरीच हात धोलो। का? ई वात कोणतून कळी कोनी। लोक उठे, वत खालेन गंगाम हात धोल दे। अरे आप कळरोच जना तरी जागे। कना आप धोळे झेंडार हेट आपण से जना गोरमाटी हे जाय आणि वंदाड बाराल काय देश कोनी, विदेश हादरी है, पण आपणेम एकीत्व छेनी भाऊ, एकीत्व छ काई? जना आपण एकीर माई अवजारे छा, आज उ एकीरो काम छ। ई भजन सांभळन पुंडलिक शिवाजी राठोड ओ भाऊ सावंती 21 रुपया पारितोषिक आवच। और साथोसाथ पंडित गिरधारी राठोड ओ मामा सावंती 21 रुपया आवच। गंगाधर पंडित राठोड ओर सावंती 21 रुपया आवच। शानुबाई गंगाधर राठोड ओर सावंती 21 रुपया आवच। आणि गणेश गंगाधर राठोड ओर सावंती 21 रुपया आवच। रमेश गंगाधर राठोड, ए राठोड परिवारे सावंती जे देणगी दिने वन धन्यवाद। कना कळेवाळोस गोरमाटीरो लोई का आपणेम जेते ताणी फूट छ, वो एकी हैनी, वते ताणी आपणेन राज देखेन मळेवाळो। बोलो रे नायका। केलो।
बाबू लिंबाजी राठोड। झेंडा कशेरो पुंडलिक? झेंडा कशेरो? मारुती झेंडा भगवा, देशेरो झेंडा तिरंगा आणि सेवालालेरो झेंडा धोळो। वो धोळो झेंडा जे तांडेम छ, वो झेंडार हेट्टा आपण जना एकी माव जाया, वंदार अशी वातेती आपण आचरिया आणि ये जे छ जको आपणेन मळज वाळोच, पण कना काळ आहे नी नायका। काळ कुणकच काळावर। आहे ना? हा। झोळी धोळे झेंडारी निशाणी तांडेमा। धोळे झेंडारी निशाणी रे बा। धोळे झेंडारी निशाणी तांडेमा। शाबास। वा जोडी। हो। झेंडार माई काई ताकद छ जको मालम छ? अरे जना आपल्याला नवी दिल्ली मुघल यवन राजा सोबत युद्ध लागो गोरमाटीरो। सेवा भाया तो आबेरो छ रे, वरांग काई गोरमाटी छेनी। जना लागो आपण सात भाई रा भाऊ, कतरा? सात। जना निकळ गे लोक एक एक हेगे, आपणे लोकून मारन दबा दिने। जना लढाईर माई झेंडार छेंडी वो लोक पडेन लगी, वो लोक बचगे, आपण लोक मरेन लगे। केम ताकद हेती? झेंडार माई ताकद, झेंडार माई। बाबू लिंबाजी राठोड नी? हा, ई भजन सांभळन बाबू लिंबाजी राठोड वो नायके सावती 101 रुपया पारितोषिक आवच। आवडी ताकद जर आपणेम रेगी, तो आपणेन आरक्षण मळे शिवाय रेवाळो। आणि व्यक्ती जर फुटी, तो काई हे जाय महाराज? काई फुटे आहे? ये तांडेर गणेश महाराज के तरुण सांभळणो। अब म बरेच साक भजन करू छु। गोरमाटीरो तरुण भजनेम छेच नी। गोरमाटीरो तरुण पबजी परिया, गोरमाटीरो तरुण पत्ता परिया, गोरमाटीरो तरुण दारूर अड्डा परिया। आरक्षण मांगेन बुद्धी लागस। ये पत्ता, दारू, पबजी वाळ लोकुती मळच। वो डंग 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 ढाल्या वजारेच आणि वो नाचरेच, हानू रचू आरक्षण। कसं? जागो जवानो, हिंद देशेरो हे जाय धिंगानो राज। ओ मालूबाई दत्ता छै रे पवार। वालू नाईक तांडो बाई रे वाळा। जागो जवानो। जागो जवानो। आहा, बंडू गोपीनाथ नी? बंडू गोपीनाथ भाई छ चव्हाण। मुकामी देख वर पांढरगाम। जागो जवानो। जाग जवानो। हा, कळी कोनी वात तोन लोकेर खजाय। जागेरो गोरमाटी जागा रे वेजाय। जागो जवानो। हा, राजा न परजा गोरू रचले गे। नारायण। इतिहासेरे माई वत कोनी लखागे। जागो जवानो। मार भवानो। हा, इंग्रजेरो काळ आयो रणसुर गोरमाटी। इतिहासेरे माई वरी कती छेनी लखी। जाग जवानो। जाल वितारो। हा, देखो, इंग्रजेर माई लढेल वाळ गोरमाटी। गंगाखेडेर दुकानदारेर हालचाल करेवाळ, व्यापार करेवाळ, कष्ट करेवाळ, अतरा कष्ट करेवाळ गोरमाटी लोक दाब दिने आणि उच्चती हुबर गेले। कना तमारो लोई गरम हिये, कना शिक्षणेरो फायदो हिये, कना राजकारणी हियो। जेलताणी आपणे समाजेरो मुख्यमंत्री पंतप्रधान हेनी, जतेताणी तमार साटारो पसारण घरेर झपाटा निकळेवाळ छेनी। सेवालाल। जेर सारू केरो छु म, ई भजन सांभळो तो आणि नाम हुगो तो, काई नाम के भाऊ? सुनाबाई गंगाधर राठोड, वो भेने सावती 21 रुपया पारितोषिक आवच, तो वो हमारो वरो विषय छ के सेवालालेरो लेर छ। सेवालालेर तीन अवतार वेगे, वरे अंगई वेगे, पण वो आपलो लिखाणच केती छे। आब बी पोती कुण लक मेलोस, दिग्रसेरो बामण। अन रामराव बापू केला हे बराबर नाही की ना वन लेखक करनाको। आवडी गलत लोक करे। येती सावधान कना हेवाळ छो, कना आज। जेर सारू केरो छु म, ढाकलू केगो, गोकलू केगो, भा केसुला नाय। ते दिलेच रामायण। वो गणेश महाराज जरा तबे बेकार केरो परशुराम। आज काई क्यो म? ढाकलू केगो, गोकलू केगो, भाया केसुलार नाई मोराव केगो म्हणजे काई तमार घरे केसुला लगाऊ क्यो काई? अरे मार गोरमाटी तहसीलदार हिये, मार गोरमाटी कलेक्टर हिये, मार गोरमाटी राज्यपाल हिये। अन अब बाराल केसुलार नाई मोर्रोच अन आरक्षण मलगो। पूरे समाजेपेक्षा आपणो समाज केसुलार नाईच मरेवाळो छ। अब कतरी तारखीन जायस नारायण आपणे? कत जायस आपणे? हा? वा, वा, वा। अरे ई मन कळेनी, म गावडी चरावाळो छु। जर सारू केरो छु। अब येंदुरो विषय काई छ गो भाऊ का? सीता हरण कंती ठीक छ आंग। उ सीता एक का छ? अब बरेचसे मनक्या कच भडा। सीतान रावण लेगो, सीतान रावण लेगो। रावण अतरा काई भिकार छोट छ काई? छेनी। रावण ये पृथ्वी तले परिया शिवेरो पेलो भक्त छ, पेलो।
जना सीता याडी गुंपार माई बेटी अन वोवडीती राजा रावण ओर मारीच मामान लेताणी ना सोबते मा। गुंफा मा बेटी मार फुलेरी फुला, फुलेरी फुला। गुंफारे आजूबाजू चरे। हरणारी चोळी मना सिडा दे देवरिया। हो, हो। काई क्यो? गुंफा मा बेटी मार फुलेरी फुलवा। गुंफारे आजूबाजू चरे हरणिया। वो हरणा वेताणी नी आवगो अन सीतायाडी मातार झुपडीम बेटी ती। पछू हरणान देखताणी सीतायाडी काई केलाग, नायक, ए पति। बाई बापड़ी बी दर्शको दर्शको वो छेनी जकोच कच। आबई तम देखो, गंगाखेडेर माट हाटेन निकळणू अन लार लार छिचापरून कच। पप्याव धासनी तारा पेन हावली याक। काई हावली याक। अन काईच केनी बडावो नाचाणी उकच काई। किलुक बायलर रे। सीता याडी देख लीधी। अन रामेन केलाग, पतिराज, हरणा शोभिवंत छे। अन वन केलागो मार दे, अन वोर कपडा जे छे, वोर चोळी मना द। वसंत, रामेरी नार बाई सीता छे भोळी, रामेरी नार बाई। लाद केरी हरणा मारना ए गोरी। लाद केरी हरणा मारना ए। प्रभु रामेना वात कोनी कळी, मारे रामेना वात कोनी कळी। चल लाद केरी हरणा मारना। हो, प्रभु रामेरो सीता कोनी मानी, मारे रामेरो याडी कोनी मानी। हाय वाजा। चल लाद केरी हरणा मारना। हो।